जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर पळणार का याची आपण खात्रीशीर अपडेट आता घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचं नियोजन झालं होतं. MIDC Koregaon मैदानामध्ये बकासूर पळणार होता, मात्र काही कारणामुळे बकासूरचं नियोजन आज कॅन्सल झालं आहे. त्यामुळे बकासूर आज आपल्याला MIDC Koregaon मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार याची देखील अपडेट आता आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, वार गुरुवार, उद्या म्हणजेच 11 डिसेंबरला भव्य दिव्य श्री दत्त जयंतीनिमित्त पिंपरी खुर्द, थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे बैलगाडाचे जंगी मैदान आहे. मित्रांनो, या थोपटेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्याला बकासूर होम ग्राउंडलाच पळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच बकासूर उद्या धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.